गल पूरी सुनिया कर बिछोना छटिया.
बघा आता हे किती आयुष्य आराम आहे. कसं झोपलंय, कोणीकड ती पाय ते कोणीकड काय. बघा कसं आहे, अर्ध डोळं उघड झोपलंय. आलं देवा, आलं देवा, आलं देवा. मी तर दारू प्यायले आणि का वाटायला लागलोय, मला काय शोधलं नाही. आलं देवा, मी धावून भरतो तिकडं. आता काय करणार मी? माझी बहीण तर कशी झोपली बघा, तिला तर काय सुद्धा कळत नाही. कुणी ती तोंड केलंय, कुणी ती पाय केलंय. हातलं कुठं हातलं का तवा? मी बाई तिच्या दुमगा खाली तिथं तोंड ठेवलंय. छी छी, वात घातला तरी चहा लागला. छी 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 छी, वात घातला तरी चहा लागले. पादली काय की बाई? दीदी पादू नको प्लीज. ए काय झालेले तुला, काय झालंय? मला काय झोपू देणार कुतल्या माकला? तू कशाला पादत आजची दीदी? मला वाच गांजाला आला. वाकाची वेळ आली मला. आजली पादली हाय आमची दिदली. छी, मी कुठं पादलेले कुठले माकडा? मी तर हाताकडून आलच दिलाय. तुला काय माहित आहे तवा? आ आता मी झोपते, मला कटाळा आलाय मग पिऊन पिऊन. मी आता तिथं तोंड तू तू पादू नको. पिंग छी, गंतारी खतली पादली. छी. ए काय कालवा लावलाय तुम्ही? हा काय कालवा लावलाय? झोपू द्या की नाही आम्हाला? गपचूप झोपू देता का नाही? आईला तुमच्या कताला आलाय एकतर मला दिवसभर लातभर झोपून झोपून. हा ए गप आता झोपा, नाहीतर बघा मग. हा कळलं का? हा ए पादू नको का तिथे. ए हो तिकडं पादल्या. आईला तवल ही काय करते तिला ती गजन कालवा म्हणा तर काय सुचत देत नाही ती. बघा त्याला जाऊन डुकवून. चला चला चला, हलू दा तुम्ही, हलू हलू चालतो बाबा. एक तर लाते मुलकाची दारू पिल तुम्ही, मला चालायला सुद्धा येत नव्हतं. ए ए वशाड्या काय झोपलायले? ए उठकी, ए चहाचा टायमिंग झालाय, उठ. ए उठ, मम्मीला चहा करायला लावू. चल उठ, चल उठ. ए उठ की, ए वशाड्या उठ उठ. ए काल्या उंदला उठ की. आले उठ ना. ए भाई उठ ना तू. आले उठ ना. एजा आईला एजा उतके पादल्या. आईया मी किती आणला होतं तर होतं ना आईला. काय ले देवा.
ए तू तरी उठ, ए तू तरी उठ, उठ उठ लागाल तू उठ. अरे उठ ना भाई, अरे आपल्याला खेळायचे आले आता, अरे टाइम झाला खेळायचा, उठ ना भाई. आता ल मी चावतच राहतो, तुला उठत नाही ना, मी चावतच राहतो. मी एकटाच खेळतो आईला त्याच्या मायला त्याच्या सगळी झोपले तर मी एकटाच खेळत बसलोय. ए उठनाले अय्या, आता कसं वाटतं, आता कसं वाटते? <laughs> कोण आहे माझ्या फोटो घालतोय का कोण? <laughs> आणि ती माझ्या फोटो घालू नका, मी क्यूट दिसतोय. माझ्या क्यूटनेसचे उगा फोटो व्हायरल झाल्यावर मग मला उचलून नेते बितेली. हा आईला मी काय करू आता? ए पादल्या उठ, ए उठ पादल्या उठ. बाई छी छी छी, वाच सुटलाय वाच सुटलाय, छी छी छी. आता मी एकटा काय करू काय करू? मी तर मी तर एकटा काय करू बाई, मला तर खेळायला येत नाही. कबड्डी कबड्डी खो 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 खो. आता कुणाला बोलवायचे, कुणाला उतरवायचे खेळायला? ए काय झालेलं खिलखिल करायला? हा इथं एकतर ही वशाडी पादली शालकी पातती, छी वाच घंटाडा जाल सुटतोय. पण ती गादीवानी मऊ आहे म्हणून मी तिच्या कडेला मुंकत येतोय. ए पादू नको ग, किती ग घंटाडा पातती तू, छी. तुझ्या आता कानात सांगितलं तरी कळत नाही का? आ हळूहळू सांगतोय, पादू नको पलत. मी आता कुठं जाऊ बाया, माझ्या संग कोणच खेळलं नाही. ए उतकीला बा कालू उतनाले माझ्यासोबत खेळणाले. कालू प्लीज, कालू प्लीज माझ्यासोबत खेळना. मी एकटीच बसले, मला कम्मन झालंय. आता कशी वाटते, आता कशी वाटते हे. आता तर सगळ्यांनाच मूडमध्ये आणणार मी, आता आजच करणार मी तर. ये आता काय करणार, ये हा हा आता काय करणार मी बघा, आता काय करणार. चाव का चाव चाव तुला चाव. हे दादू कालू दादा, ए कालू दादा तू खलाट गुट लागला घामानं सगळं तुझ्या अंग खलाट झालंय. छी छी घंटाळा कुठला, एक पाद्र एक खराट, घाण वाटतंय मला तर. ए गप्पा केलं कालवा करू नका शालकी, माझी झोप मोड होती या. गप्पा बसता का नाही आता? नीट शांत शांत बसा मग. हा मी उतवणार, तू काय करायचं ते कर, मी उतवणार आलं. हा आता बघ मी कशी उतवतो, आता बघ मी कशी उतवतो. हा बघ आता कशी उतवतो, आता बघ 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 बघ.
अयो दिदे तू पादत पादत दुखती. छी बाबा तुला एवढं खत तुला शान होत. ए गपना अव्वा काय करू नको ले. ए नालायक गप गप मुंख गप. आता कशी उठली, आता कशी उठली, <laughs> आता कशी उठली, <laughs> आता कशी उठली सगळी जण. उता माझ्यासोबत खेळा, मला एकट्याला कम्मन झाले. चला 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 खेळा बल माझ्यासोबत. आता मला तर एकट्याला काय करायचे. दाई काल तर खलाट गुट लागला, मी खलाट गुट कालूला चाटलं. छी माझे तर बघू बल. अय्या ए तू गप बसतो का नाही गुब्या? आ ना तर एक फाईट देईन का ना हातची बेचुदच होशील मग. हा तुला आता फटकवतो का नाही बघ. ए गप ए गप ए गप, चल माग हो माग. मागाच्या उतरलं खेळलं नाही, आता कशाला आला मला मला आला काय? आ आईला तुझ्या मी गप लय मालेन मी लय चावीन आता. हा आता तू गप बसतो का नाही? ए, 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 गप ए, गप ए, गप. मला माल नको माल नको, चाटू नको, गप चाटू नको मला. हा गप. ए चुप, हात काढ माझं तोंडाला हात काढ, डोळ्याला दिसेना मला, आंधळा झालो मी. ए तुम्ही गप बसता का नाही? मला झोपू द्या ना तर लय मोठे जोळ्यात पादीन मग. हा हात त्याच्या चुप गप बस. दीदी मला पादली म्हणती, तिथं पादली तर लय खुमट वाज सुटतो बोल का. शांत बस. ए बल जाऊ दे, झोप चल झोप जाऊ दे, तुझ्या बी नको माझे बी नको, झोप झोपा झोपा. हा कालवा करू नका, झोपा. हा ओ दीदी तर बया तिच्या भ्याची वाटते पादा बिदायची, लय घुमाट जाल पाहते व म्हणून भीती वाटते. काय नाही व, एक छोटीशी खोली आहे आणि त्या छोट्याशा खोलीमध्ये ही आमची दिदली पादली का नाही तर मग आई मला वाका येतं म्हणून मला काय तिला दुचू वाटत नाही बघा. ही कालू काय का बसणार आईला तुझ्या मी ऐक चावू नको आहे गप की भाऊ आजी का कळतो मला चावला म्हणजे लय मालीन मी. हा मला काय तू यायला समजतो काय? फायटिंग दिल्यावर कळेल मग तुला. हा कळलं का? माझ्याकडे काय बघतोय? ए कॅमेरावाले मावचे माझ्याकडे काय बघतेत ग? तुला लाजबीज कशी वाटत नाही आमच्या लेकलांचे व्हिडिओ काढायला? आ कची व्हिडिओ घालतेत ग तुझ्या तुझ्या लेकलांत तर घालता की व्हिडिओ. ए पादल्या तू बद मध नशाल बोला, मला बोलू दे मावशीला त्या कॅमेऱ्यावाल्या. ए कॅ कॅमेऱ्यावाल्या मावचे आमच्या व्हिडिओ घालू नको बघ, आम्हाला नाही आवडत. हा तुला सांगते ते हाय खरं. हा हा बघ आता मला आता मूड आलाय खेळायला. उता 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 सगळीच उता आता सगळीच उता. चला चला चला. आयला गपचूप झोपू देत नाही ते सुखानं. लय वैताग आणलाय मला तर. कुठवल ह्या गुब्याला सांगावं. काल्या बी तसला, वाघ्या बी तसला आणि ते गुब्या बी तसला. मला नुसता वैताग आणून दिला. एक तर लातभर झोपून झोपून मी कतालून गेली आणि त्याच्यात ही पोंग मध्येच येते आणि मला खेळू द्या आणि मला खेळू द्या कळते. झोपते तर आता मी. हम्म, झोपते. ए उठ ए उठ ए उठ के वाघ्या उठ ना. आईला तुझ्या काय तुम्ही झोपतायला शाल का का झोपायला जन्माला आलाय का? उता उता. ओ ओय व्हिडिओ काढणारे मावशी, माझ्या डोळ्याला फ्लॅश चमकतो तिकडं घ्यावं तुमचा कॅमेरा त्याला. ए आईला तुझा गपना गपना आला आता देऊ नको मुंका. ए उत केलं ए उत ना. आलो देवा, मी दमले सगळ्यांना उठवून उठवून, कोणच माझ्यासोबत खेळलं नाही. या बघ मी तर कोसळली आईला, मी तर पडलीच की. आता काय करणार? अय्यो मी तर शालकीच पलती, काय करण्याचे, एकटीच खेळते. ए वाघ्या उतलं, काल्या काल्या उतलं. हा चला आपण दोघं खेळू, मम्मा येऊस तर. मम्मा आले का नाही मग आपण मम्मा पिऊ. हा तवल येताल ना खेळायला. ए अयो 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 मी तर पडलीच. अयो अयो मी तर पडलीच. आता काय करणार? सगळे झोपले ते बाया, मी तर एकटीच खेळत बसली. मला येडबीड लागलं नाही ना, मी एकटीच खेळत बसली. ए बोला, मी मी इडी बिडी झाली काला, मी एकटीच खेळत बसते म्हणून विचारलं. अयो तुला लागलं का शाली भाऊ? शाली शाली कालू आ ए ए तोल ए तोल मला एक तर झोप मडकलते आईला तुझ्या. दा तिकडं हो तिकडं हो चल हात काढ डोक्यावर. हा एक तर झोपू द्या गुन्हानं मला. ए I am Shali Kalu Kalu I am Shali. ए गप तुका नाही तो जावत जातो बघ तुला. अयो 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 आता काय सोड मला कोतल्या, चल. मला एवढं जोलात तावते ते का? हा मला एवढं जोलात तावलं मी मम्मालाच नाव सांगत होती. मी भातच पण असते तुला नाही बरं फातीन गलत असते मी. हम्म आता बघ तुला सोडते का नाही. ए, मी तू बघून ए काय चाललाय कालवा तुमचा लाकानो, मला तर तुमच्या गणितात कळ नाही. हे झोपलंय वाघ इकडं आणि तुमची फैत चालली तिकडं. लाजा बिजा हायत्या का नाही तर तुम्हाला? मम्मी घरी नसल्यावर भांडण करताय, मग त्याला सांगितलं काल्याला. हा ए गुब्या गब्बत तू का नाही तू? गुब्या तुझ्या मायला तुझ्या मम्मी घरी नाही त्याचा फायदा घेतो मला चावतो का? मी पण तुला सोडत नसते, मी पण तुला सोडत नसते. हा दोघं पण बघू कोण जिंकतंय ती. आईला तुझ्या हम्म गप गप कुठलं हे मला चुली गलत जाऊ नको. हा नादी लागू नको माझ्या, नको नादाला लागू माझ्या. माझं लगीन झालं या आईला, माझं लगीन नाही झालं. मी आपलं हातात गाणं म्हणलं वा, नाहीतर म्हणताल तुम्ही लगीन केलं काय बोला नाही. मी त्याला अजून बांका आहे, मला मिरची पण नाही आली बल का. त्याला बायानं ह्यांची भांडणं हाची तालू लातली. तुम्ही आपलं का नाही मज्जा बघत बता कॅमेरावाले मावची. तुम्ही मधनं मधनं तुम्ही त्याला बंद केलं दावा की कॅमेरा आमच्या डोळ्याला फिल्यात तर मग तू यावं. किती तुम्हाला सांगायचंय? हा बंद करताय का नाही?